तुमचा जन्म जर अश्विनी नक्षत्रावर झाला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अश्विनी हे केतूचं नक्षत्र आहे आणि अश्विनी नक्षत्राचे चारही चरण मंगळाच्या मेष या राशीमध्ये येतात. अश्विनी नक्षत्रावर जन्माला आलेले लोक हे खूप महत्वाकांक्षी असतात, नेतृत्वप्रधान असतात, लिडरशिपच्या क्वालिटी त्यांच्यामध्ये खूप असतात. त्याच्यानंतर जर तुमचा अश्विनी नक्षत्रावर जन्म झाला असेल तर तुम्ही उत्तम डॉक्टर, ज्योतिषी, तसंच गव्हर्नमेंट जॉब म्हटलं तर रेल्वे खात्यामध्ये तुम्ही जॉब करू शकता. त्याच्यानंतर अश्विनी नक्षत्रावर जर तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा देवगण आहे. त्याचसोबत तुमच्यासाठी आराध्य दैवत अश्विनी कुमार आहे आणि गणपती बाप्पा सुद्धा आहे. तुम्ही गणेशाची उपासना जितकी जास्तीत जास्त कराल तितकी ती तुम्हाला फायद्याची ठरेल. त्याच्यानंतर तुम्हाला आयुष्यातील सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महत्वाच्या गोष्टी करायच्या असतील किंवा काही अडचणी आल्या असतील त्याच्यावर उपाय जर करायचा असेल तर अन्नदान हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं दान आहे.